मित्रांनो, 500 रुपये घेतलं आणि 20 रुपये दाखवू राहिले माझी आती. बघा कशा मला देऊ राहिले आणि मी 500 रुपये देईन, ती लपून तुला दुसऱ्या पिशीत. अशी आती आहे माझी. हे आती तू बाई बसते बडबड राहून दे हो आती. काही आता हे पपाईचं झाड आहे काय मग?
हा, तू घे, तू पपाया बांधता तिला तिने चल पडून.
आती आले माझी आणि ते म्हणते या पप्पायांचे झाड या झाडाला मान.
हा घे.
त्या बाय हा एक कामाला लावलाय सकाळीच आले हो.
घे घे, तू आमची एवढी काढून घे, चल.
हे मा आतीचा मुलगा आहे, खरोलीवरून आला खास. आणि ती माझी आती आली.
ती बा ते
आती येते फक्त पिशा रिकाम्या करून येते, पैसे आणती नाही काही नाही आम्हाला.
म्हणतात का पातळ घ्या, दोन दोन तीन तीन हजाराची.
हा ही आती आले, पैसे घरी ठेवून येते आणि इकडं तशीच येते मला पैसे घेऊन नाही येत.
पैसे तुला द्या पाहिजे का? बर घे.
हा.
फुकट खाऊ येरी ना बिरी कामाचा ना देण्याचा निरा येडीवच काढायला राहिलाय. हा आला.
ते माझ्या आते आले आणि मला बघ डोकं लावून राहिले. आता म्हणते ही पपईचं झाड आहे ना, या झाडाला मान देत्या काही डोकं लावून राहिले. आता काय सांगायचं. तर ही माझी आती आहे ना वायर घेऊन आली झाडाला माझ्या. आता काय
बांधून टाकायचं काम ऐकत नाही.
हा.
मांदा आलो त्याला.
येडी काढायला राहिलाय.
हा.
ते मांदून टाका आता.
आणि का चप्पल
हा, हे आमचे शिरसाट्याचे जावई, RR पाटलाचे जावई, RR पाटलाचे आमच्या गावचे.
मामाच्या गालात टाकू का एक? ये रे इकडे, तुझ्या गालात टाकी ते इकडे ये, गालात टाकी ते इकडे ये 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 म्हणा, गालात टाकी ते ये खाली लाव.
मित्रांनो, शेवटी आतीनं आपल्याला काम लावूनच दिलंय. हे बघा आता खुर्ची कुठून आणू आती? हे पपईंचे झाड आहे ना आपल्याला मांदायचे. हे बघ आतीनं आपलं इथं तार आणले का वायर आणले. काय करायचं हे आता?
इथं गाठण मान.
आता कुठं इथं?
हा, वर वडून घेऊ.
हे तू का आला आली हो आती? हा इकडं आम्हाला दिलंय काम लावून.
तो कान उघडायला आले.
कान उघडायला आली. हे पपईचे झाड मांदून घेऊ. ही माझी आती आहे खरुलीची लय. आता मला आहे ना दिवाळीला आली वावळ्या 10,000 रुपये घेऊनच आता जाणार आहे. माझ्या दादाला 5,000 आणि मला 5,000 देशील ना पैसे?
मग काय?
हा पैसे देईल म्हणती, बघू आता.
न्यायला आलो ना.
न्यायला नाही द्यायचे आम्हाला.
न्यायला.
अहो आती बघन ना झालं तेव्हा ते आतीना परत अजून खाली करलंय बाबा. गप आती. आतीला येतय नाही काहीच नाही. तोंड जोडील.
इकडे येऊ नको ग.
त्याला इचकी नाही काय. कर वर वड.
दे चांगलं दे दे.
हे बाय.
हा, कर.
अजून एक काठी घे ना इकडं.
जर लांब
ये लाकूड घे, ये पाय घे.
दरेला.
हे दोन बाई पाय घे, बाई पाय काढतो.
थांब.
एवढं मोठं.
हा, पाय रे. हा, बास का आता? बास बास ना.
बस.
हा.
कर वर, कर, सरका वर जरा.
हा, धर. हा, ओके, बास.
आणि इकडून बी चांगली लाव.
नाही बा.
हा.
थांबतो.
थांब, थांब.
ही बिया चांगली लावल्या असती, उभी तरी झाला असता.
आणि हिला बी.
नो, शेवटी आम्ही जुगाड केलंय. त्या पपईची फांदी इथं मानले. खास पाहुण्यांना आम्ही कामाला लावलंय. हा एक पाहुणा RR पाटलाचा जावई आहे आमच्या शिरसाटे गावचे आणि माझे ते आत्या आहे. त्यांना आता कामाला लावलंय. कसं एकदम ओके मध्ये बांधलंय.
पण आता नाही आलं.
तळावर माकड बाज्या नाही तर काय आमची येडीव काढतो.
अरे, आतीला बुट दिल्यात ना रे, चप्पल द्यायला, बूट दिल्यात.
चप्पल द्यायचं, बुट दिलं तर घालायला.
बूट आला, बूट नाही तुम्हाला आता ना हऱ्या बाबाचे गणबूट असतील ते देतो.
आतीला बूट घेऊन.
तर तुम्हाला तर पुरा ना, तर आम्हाला काय देते?
हं? तुम्हाला हऱ्या बाबाचे गणबूट देतो दोघींना.
टमाटे बांधायला ने. चल. टमाटे बांधायला ने बाबा.
कुठे गेली रे मामी?
मामी कुठे?
मग आम्ही तुम्हाला लुगडे आणाय गेले. मामी ना तुम्हाला
तुम्हाला पाहून गेली पळून ती.
पळून नाही, मामी आहे ना तुम्हाला लुगडे आणाय गेले.
गेली तुम्ही चालेल पण ते तिच्या दिवाळीला जाऊन तुम्हाला
आम्ही यावा का नाही पण आम्ही यावा.
अहो, मामी आहे ना लुगडे आणायला गेले तुम्हाला डायरेक्ट. कस लुगडे?
आम्हालाच म्हणते तुम्ही काल आला तिड.
अहो, तुम्ही आले आमचे पैसे न्यायला की.
आम्हाला येतील म्हणून पाहिलं तर पळून गेले नाही का?
पळून नाही, तुम्हाला लुगडे आणाय गेले.
असं आहे का?
लुगडे आणाय गेले.
उघडे आणाय गेले. मुदाम सांगतो हा? तर मामा तो बाप.
येतीन इकडे आमचे सगळे पैसे गोळावून येतील. अजून म्हणते लुगडे नाही. हिला 5,000चं लुगडं आणलंय, अजून म्हणते पैसे दे.
पैसे देतो, 12 महिन्यातून एकदा येतोय हा. द्यायला नको? आमच्या बापाच आहे का तुमच्या बापाच आहे?
12 महिन्यातून येते ना, पैसे गोळावून येते.
बरे वा, आम्ही बांधतो काय करू हा?
तुझं नाव काय बाळा? नाव सांग. कार्तिकी. पूर्ण नाव सांग. हा, पप्पाचं नाव? गोकुळ. आडनाव काय आहे? बालमे. राहणार कुठले?
तळवड म्हण.
तालुका? तालुका त्र्यंबक, जिल्हा?
नाशिक.
नाशिक. अरे वा. बाय बाय कर, बाय बाय कर.
बाय बाय कर.
बाय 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 म्हण, बाय बाय.
मामाला म्हणा माझ्या पाया पड. खाऊ आणलंय वय आमच्या ना. पड पड पड.
मला
केवढं खाऊ आणलंय.
केळी दे ना रे, कट कर ना.
काय रे, आई
हातात केळी दे ना, हातात केळी दे ना.
तुम्ही दोघांनी आता नेमकं थाटात चिवडा कारण एकाचं बसायचं खात म्हणजे वयाचं. तुम्ही जाऊ दे, मम्मी त्याने यो चिवडा कारण खाते.
आणि तुझी घेऊन बस तिकडं.
हा.
आता पाय पाय पाय, येडे बनव आता.
मग मला म्हणते आईच दाखव कुठं आहे.
किटली घेऊन येतो असं. त्या हांडा घे रे.
बरं अमोल.
आके.
आईला खावा आणला ना तुला.
आके यो बाबू.
काय नाही तो.
आके खाऊ आणला.
बाबा, भांडे कुंडे नाही मी आणले, मी नारळ आणले. तुम्हाला लागतच भांडे कुंडे. आणि काय करतो त्या भांडे भांडे काय ना देवांना फोडायच्यात काय?
अहो आती, नारळ आणले ना.
हा.
बरं, नारळ आणले, आम्हाला 200 200 दे तुम्हाला.
रुपये काय काच देऊ 200 रुपये?
हातात ते भांड्यांच्या वाटतं तुम्हाला.
पाहिलं का कधी पैसे देतात? नारळ करगुट देतात का पैसे देतात?
तुम्ही द्यायचा का कुठून?
तुम्ही द्याव का आम्ही?
अहो मग दादा क मग दादा क काय, मग दादा क रुपये नाही.
तू एवढा मोठा भासा.
भाषा क काहीच नाही ना.
काहीच नाही म्हणजे दुनिया बोलायला का भासा?
खायला.
हा ना.
तो माझा
काय बोलत
आवर लवकर लवकर आवर.
अरे आई बापा राजा बाळाचा
त्याच्या कानपटी टाक ना जरासं, कानपटी टाक.
बाशियाचा राजा मला वाटलं नको नाव माहितीये का? मग भाऊ येतो.
200 200 काढा तुम्ही, 200 200 काढा.
नारळ खाय धर ना चावून.
नारळ नाही, ते थाटात पैसे टाका तुम्ही.
नारळ चावून खाय धर.
बस काढ, काढ, पैसे काढ.
आवरे. अरे टोपी घाल ना.
काय नाही.
ए, दम. ए, दम, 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 टोपी धर, येडं ते.
अहो काय नाही, राहू द्या आती.
नाही, पाणी आण गं.
मोंडा नाही वावर.
थांब, मी टोपी देते थांब.
घे घे घे.
आवर आता ओवाळ.
बसाव तुम्ही बी. सगळे बस.
बस आहे.
दम, मला वावायचे, थांब. दही बी दे. गोड बीट दे ना, साखरे बिकरीचं गाणं तोंडात घालायला.
पेढे आणायचे तर साखर.
होय. साखर आण, साखर आण. पेढ्याचं पाकिट फोडायचं नाही, उचलायचं नाही, दे.
ते आणलं नाही, आणलंय होतं.
इकडे तोंड कर रे भाऊ.
खाऊन घेतली.
जरे पाणी पितो, पाणी पण आणले.
दारू त्यांना टाका 500 500 रुपये दोघींना बी.
500 बाईकडून घेतले.
पाचशे, पाचशे.
इकडे दाखव, इकडे दाखव, पैसे देताना इकडून ये, इकडून ये.
आम्हाला नको बाबा पैसे, आम्ही
पैसे घ्या आणि माझ्याकडे द्या ना, पैसे घ्या आणि माझ्याकडे द्या ना.
आम्ही आलो.
हा, द्या याला फुकट खावाला द्या.
बरं, तुम्हाला नाही ना घ्यायचं, घ्या आणि माझ्याकडे द्या.
ए, थांब, बुवा, वाळू दे तर बस.
इकडं जाऊ मग. नको.
एक एक दे.
काढ टाकी.
साखर चार उली उली.
आई आलं इकडं पाय, त्याच्या फोटो काढ साखर त्याच्यात तोंडात.
धने, बस ना खाली.
देवांना वावरच का?
मग.
बस खाली, बस धने.
म्हातारा म्हातारीला.
हो ना, हा कर म्हातारा म्हातारा पाय इड.
2 मिनिटं राहून द्या.
फोटो आम्हाला आणायचा आहे बनवून.
कट करू.
येता येता ते
ए थांब ना, तोंडात साखर घाल.
लागत होतं.
बाई बाई, इकडं, इकडं बाई, इकडं.
पाया पड, पाया पड, का तिकडं.
थांब थांब आज मी थांब थांब थांब.
साईडला फोटो ऑप्शन आहे.
बाई, तू पाय ठेव ना असं.
फोटो काढू.
हात ठेव ना.
त्याच्यात चालू
इकडं पाय तू इकडे, इकडं पाय. नाही, थांब.
आता वावळ आता आती पैसे दे ना, पैसे काय दिले ना.
ते बाईचे पैसे देऊन टाका.
राहू दे, राहू दे.
ते घेऊन टाक.
ते द्या.
धर.
घे ना ते घे.
घे ना तुला.
घेतलं आवर आतीनं, आतीनं घेतलं आवर.
ए, दे ना.
आतीनं घेतलं.
थोडा लांब काय तो देणार नाही.
आतीनं 100च दिले का दादा?
हा, तू दे.
तू दे. हा.
गायत्री म्हणजे मामूल म्हणा मला नेलं नाही.
100च गण झालं. ती बरं थांबतावर.
काय?
तिला आणायचं असेल ना काही.
ती म्हणे एवढं नाना कुणा आली.
कोण?
गायत्री.
तुला भेटली का?
नाही बरं, हा म्हणत होता म्हणून मला नाही भेटली. तुमच्या संग काय झालं होतं मग तिला यायला?
राजे सुखाचे राऊत.
राहू दे ना.
घेऊ तो खर्चून टाकी तो राहिलं
आती म्हणते ती आती का कर, राहून दे का तुला घे.
नाही नाही, घे तुला, घे तुला, घे.
परत दे बाय इकडे.
नको देऊ मला.
परत देणार ना मग.
नको देऊ मला, काय करायचं?
हा ठीक आहे बाय, परत आता म्हणले हे बाय.
तुला मम्मीला तुला दिलाच ना.
तुला नाही दिले, तुला दिले.
मला नाही दिलं.
हे बाय, मी देणार नाही परत, मै कडकी झाली.
बरी चालेल जरा असं मला काय करायचं तुला तुला आता नरमला मला काय करायचं?
हा, कर बंद. बघा आतीना कसे 500 किले खिशात टुले लगे पिशवीत. बघा.
तुला देऊ, धर.
बघा बघा कशा खालाय हे बघ, हे 20 नाही, 20 दाखवलंय, 20 दाखवलंय, 20 रुपये दाखवले दादा. दादा तो 500 दिलं नाही तर 20 दाखवलंय. कशा कालाय पिशी दाखव ना पिशी.
काय ना तुझी हे आधार कार्ड आहे मग धर पाय धर, काय आहे आधार कार्ड आहे काय?
यो बाबू.
हा. 20
मला डांगर येते का?
आहेत का?
हाती चाली का?
बाईना मोजून तुला किती आहेत मग?
हा, मी येऊन आलात नाही पप्पा आणि आला ते पप्पा मांडून तुली आणि मग पड्या.
तुमच्या आंब्याची झाडं लावा खरं, तुम्हाला फक्त पैसे भेटतील.
इकडं पाय ना पपाया बांधला.
आंबा लावायचे आता.
पपईचं झाड पडलं होतं आडून आम्ही त्याला
आंब्याला कोण पाणी भरील?
चाली का तू?
मग चालता तू म्हणतो बाबा जाय लवकर चाल नाही.
आतीला काय काय दिले तू आता?
हातीला पैसे 1000 रुपये दिले ते लुगड्याला.
काय बा
10 रुपये टाकले.
आज नाही नाही, 1000 रुपये दिले लुगड्याला आज आतीला.
देईना तो.
घरात घुसून दे ना.
20 रुपये पाहिले हो नाही म्हणली तर.
आई बापा घरात चिवडा खात्यात, करंजा खात्यात, मग तो घरात नाही मी आई.
मग दादा कडून तो 1000 रुपये घेतलं.
आता आम्ही येणारच नाही आता.
हा.
कायला चांगली येऊ.
दुसरं काय केलं?
हे बाय बरं बा, हे चालवलंय पिशवी भरून, पिशवी भर गतुड चालवलंय पिशवी भरून.
गठुडी बांधून चालायला पाहिजे. जरा डोक्यावर घेऊन जा.
बरं, मग दादाला दे ना थोडंफार पैसे.
अरे हलकट गांड्या, तूच घेशील पण तू दिस तू दे.
मग दादाला दे थोडं.
आता शिळी दे बांधून.
सोडून दिला मला.
मला आणून सोडून दिलं. मला गठुडा न्यायच्यात मागून होय तू.
होय, तुला गचुरी नाही.
हा, तुला देते काढून मला.
माझ्या डोळ्यावर कुणी करतो, निघ तिकडं.
नमस्कार मित्रांनो, माझी आती शेवटी या भाऊबीजेला आलती वावळा, तिला 1000 रुपये दिले लुगड्याला.
अय्यो, दिल गाला मला.
1000 रुपये दिले ना का हसत चालली बाकी.
हलकट गांड्या मागून हिसकून घेतलं.
1000 रुपये दिले तर आतीडा आतीडा हसत चालली बघा ना.
तिला लुगडं नेसून दिलं म्हणा.
आतीला एक नवीन लुगडं नेसून दिलं, 1000 रुपये दिलं.
ही एक आती राहिली उद्या.
ही आती आहे आता 7-8 दिवस, 6-7 दिवस राहिले आती. ही आमची शेंबडी इथे पळाली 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 पळाली. परत आती मला पैसे द्यायला आली. आती ना घ्याय ग.
तुला पैसे कळत आम्ही एकदा आती का दिला म्हणते म्हणते धर ना काल तुला दुकान.
हा.
पैसे घेतलं का तो ना ग?
पैसे दे दुसरं.
तुला धर ना खाव का आला.
पाय ना हलकट मामा, पाय काय म्हणते, अजून दे, अजून दे.
आईला एक फ्लँकीस दे बेटा.
हा, अगं बाई बाई.
काय दिलंय ग?
जाय असं.
बरं आती.
तिला येडी दाखव आता तू.
हा, जाय जाय आता जाय.
चल मग चल.
नाही नाही, आता येईल तू अख खरुलीला भेटायला. हा, येईल ना एखाद दिवशी.
लाईट चालू रे.
हा, संध्याकाळची लागती. जाय मग हा आती.